बळीराजाने जर एल्गार पुकारला तर काय चित्र बघायला मिळतं, त्याची झळ आज नाशिककरांना बसतीये, पुणेकरांना देखील सारखीच झळ बसतीये.
रेश्मा, आजच्या सहाव्या दिवशी पुण्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या संपाचा परिणाम पाहायला मिळतोय.
हम्म
सहाव्या दिवशी देखील इथं होणाऱ्या भाजीपाला आणि फळफळावळीची आवक ही सामान्य होऊ शकलेली नाही.
हम्म हम्म
आतापर्यंत या बाजार समितीमध्ये 657 वाहनं फळं आणि भाजीपाला घेऊन पोहोचलेली आहेत.
हम्म
ही आवक एरवी इथं होणाऱ्या आवकीच्या 50% आहे. एरवी या ठिकाणी 1200 ते 1300 वाहनं दररोज फळं आणि भाजीपाला घेऊन येत असतात. मात्र कालच्यापेक्षा इथं गर्दी म्हणा किंवा इथले व्यवहार म्हणा वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म निश्चित.
मात्र या संपाचा परिणाम आणखी वेगवेगळ्या प्रकारे इथं येणाऱ्या शेतकऱ्यांच्या मालाच्या दरावरती देखील होतो आहे.
हम्म हम्म
आणखी किती दिवस हा संप चालणार हा प्रश्न साहजिकच इथं जे माल पाठवतायत ते शेतकरी, व्यापारी आणि आडते यांच्याकडून विचारला जाऊ लागलेला आहे. कारण इथं शेतकऱ्यांचा माल कमी आल्यामुळं मोठा गोंधळ उडतो आहे.
हम्म हम्म
जेवढा काही माल येतो आहे तेवढा छोटे व्यापारी अधिकाधिक खरेदी करण्याचा प्रयत्न करतायत आणि दुसऱ्या दिवशी जो थोडाफार माल येतो आहे त्या मालाला देखील भाव मिळत नाहीये शेतकऱ्यांच्या, अशी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते.
हम्म
म्हणजे शेतकऱ्यांची कोंडी ही दोन्ही बाजूकडून होते आहे, त्यामुळे हे किती दिवस चालणार हा प्रश्न विचारला जातोय.
हो.
काल महाराष्ट्र बंदच्या निमित्ताने पुण्यामध्ये शेतकऱ्यांच्या या संपाला मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला.
हम्म
जुन्नर, खेड, आंबेगाव, मंचर, बारामती, दौंड, इंदापूर, भोर अशा सर्व शेतीच्या पट्ट्यामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बंद पुकारला. अनेक आठवडे बाजार हे बंद राहिले.
हम्म
त्याचबरोबर अनेक शहरांमध्ये ग्रामीण भागांमधली जी काही गावं आहेत, सासवड असेल किंवा आळेफाटा असेल, या ठिकाणी बंद पाळण्यात आला. मात्र हे आणखी किती दिवस चालणार हा प्रश्न विचारला जाऊ लागलाय.
हो.
फक्त शेतकऱ्यांकडूनच नाही तर पुणेकरांकडून देखील. जो संप 2 तारखेला मध्यरात्री फोडण्यात आला त्यामुळे पुण्यामध्ये दुधाचा तुटवडा जो निर्माण होणार होता तो झाला नाही खरा, परंतु जी सर्वसामान्य व्यवहार आहेत ते मात्र अजूनही सुरळीत झालेले नाही आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री ही कोंडी कधी फोडणार हा प्रश्न साहजिकच विचारला जाऊ लागलाय. रेश्मा.